pune शहरात गेल्या 2 ते 3 दिवसांपासून संततधार पाऊस हा सुरू आहे. त्यामुळे pune शहरातील नद्या नाले हे अगदी ओसंडून वाहत आहेत. पुण्याला पाणी पुरवठा करणारे धरणं हे 90% भरलेले आहेत. मागील 2 ते 3 दिवसांपासून धरण पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस सुरू आहे. परिणामी खडकवासला धरणातून मुठा नदीत पाण्याचा विसर्ग देखील आता वाढवण्यात आलेला आहे. खरं तर रविवारीच दुपारी खडकवासला धरणातून 14,000 क्युसेकने पाण्याचा विसर्ग झाला होता. तो आज सकाळी 22,000 गेलाय. या पावसामुळे पुण्यातील बाबा भिडे पूल हा पाण्याखाली गेल्याचं आपल्याला पाहायला मिळते. तसंच नदीपात्रातील जे दोन्ही बाजूचे जे रस्ते आहेत नदीच्या, ते देखील पाण्याखाली गेल्यामुळे हे रस्ते बंद करण्यात आलेले आहेत आणि नदीपात्रातील दुकानांमध्ये देखील पाणी शिरल्याचं आपण पाहू शकतो. त्यामुळे ते दुकानं देखील बंद करण्यात आलेले आहेत. खरं तर खडकवासला म्हणजेच पुण्याला पाणी पुरवठा करणारे जे 4 धरणं आहेत, खडकवासलामध्ये 77.7%, पानशेतमध्ये 92.68%, वरसगाव 93.26% तर टेमघर 88.48% हे धरणं भरलेले आहेत. एकूणच हे 4 धरणे मिळून 26.63 TMC पाणी झालेलं आहे. आता एकंदरीतच आजही पुणे शहरात पावसाची संततधार सुरू असण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे आणि तसंच हा विसर्ग देखील वाढण्याची शक्यता महापालिकेने वर्तवली असून नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन केलेलं आहे. आता या सगळ्यात देखील पुण्यात असं म्हटलं जातं की पुण्यात समाधानकारक पाऊस झालाय की नाही हे कसं ओळखावं, तर भिडे पूल जेव्हा पाण्याखाली जाईल तेव्हा पुण्यात समाधानकारक पाऊस झालाय असं म्हणावे लागेल. आणि आता आपण पाहू शकतो की भिडे पूल हा पाण्याखाली गेलेला आहे, त्यामुळे पुण्यात नक्कीच समाधानकारक पाऊस झालेला आहे असं आपण म्हणू शकतो. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.